अनेक भाविकांचा या ठिकाणी आगमन होत असते. त्यांच्या आंतरिक काही अडीअडचणी माऊलीच्या सानिध्यात सांगून घेतात. काही श्रद्धेनं आलेले जो सद्भक्तांचा मनोकामना होत असलेले आम्ही प्रत्यक्ष पाहिलेले आहेत. ಕೊರಡು ಕೊನರುವದಯ್ಯ, ಬರಡು ಹಯನಾಗುವದಯ್ಯ, ವಿಷವು ಅಮೃತ ಆಗುವದಯ್ಯ. अण्णा बसवण्णा एक वचन सांगितलं, कोरडा असलेले लाकूड फुटू शकतो, डोळा नसलेले व्यक्ती पाहू शकतो, भैरा असलेले व्यक्ती ऐकू शकतो. हे फक्त ज्यांच्या निष्ठा असेल तर त्यांना हे घडू शकते. अशा प्रकारचे अनेकांच्या मनोकामना या ठिकाणी पूर्ण होत असलेले आम्ही प्रत्यक्ष अनुभव घेतलेले आहे. आणि येणाऱ्या सद्भक्तांना या ठिकाणी सुविधा करण्याकरता काही दिवसापासून बाळूमामाच्या या नावाने अन्नदान करण्याचा संकल्प काही भक्त या ठिकाणी केल्यामुळं आत्मापूर पर्यंत जाऊन अन्नदान करणं म्हणजे अवघड आहे आणि त्यांच्या नावानं या ठिकाणी आपला सेवा घडावी असा हा सिद्धच्छ बाळगून आज प्रति महिना अमावास्येच्या दिवशी सेवेची संधी काही भक्तांना या ठिकाणी मिळत आहेत. या सेवेच्या प्रतिफळ आयुष्यामध्ये सुखशांती समाधान आपल्या जीवनात पाहिजे असेल तर संग्रह केल्यामुळं समाधान मिळत नाही, त्याग केल्यामुळे समाधान मिळत असते. देण्यामध्ये आनंद आहे, घेण्यामध्ये तेवढा आनंद नाही. म्हणून संतांच्या नावाने या ठिकाणी आज शिवाजीरावजी देवकते ना खांडेकर खांडेकर आणि देशमुख साहेबांचं दोन व्यक्तींचा सहयोग या ठिकाणी लाभलेले आहे. पूर्वी सुद्धा शिवाजी खांडेकर यांच्या सेवा या ठिकाणी लाभला होता आणि दुसऱ्यांदा या ठिकाणी त्यांच्या सेवा लाभत आहे. तर यांना प्रचोदन किंवा आत्मापूर म्हटल्याप्रमाणे आत्मबळ देण्याचा जो काम माणिकरावजी देशमुख साहेबांनी या ठिकाणी करत आहेत. काल परवा माऊलीचा सेवेमध्ये हैदराबादला जाऊन आले त्यांनी. तेवढा शारीरिक प्रॉब्लेम असताना सुद्धा तेवढा भागदौड करून हैदराबाद पर्यंत जाऊन एका मोठा त्रिशूळ सद्गुरू बसवलिंग शिवाचार्य गुरुमाऊली शिवलिंगेश्वर भगवान यांच्या प्राणप्रतिष्ठापना तर झालेले आहे, त्यांच्या सानिध्यात ते त्रिशूळ उभा करण्याचा जो संकल्प साहेबांनी संकल्प केले होते त्याप्रमाणे ऑर्डर देऊन आलेले आहेत. चाळीस पन्नास किलोचा वजनदार पितळीचा जो त्रिशूळ ते अर्पण करणार आहे. अशा प्रकारे अनेक भाविकांनी माऊलीचा सानिध्यात सेवा केलेले आहे. चार तारीखला चार जून जवळजवळ दीड दोन महिन्याच्या अगोदरच या ठिकाणी कलशारोहण होणार आहे. या कलशारोहणासाठी अनेकांचा सहयोग आम्हाला मिळालेले आहे. दोन जगद्गुरु या ठिकाणी त्यांच्या आगमन होणार आहे. रंभापुरी जगद्गुरु आणि केदारपीठाचे जगद्गुरु त्यांच्या अमृत हस्ते कलश स्थापना होणार. तर या ठिकाणी वैभव निर्माण करण्याचं एकमेव कारण आहे येणाऱ्या सर्व भाविकांच्या भक्तांच्या मनोकामना आशुतोष भगवान भोलेनाथ शंभो त्यांच्या मनोकामना पूर्ण करावा म्हणून एक दिव्य संकल्प आपण बाळगलेले आहोत. त्याच प्रकारे मंगल सांगवीचे कोण आले? कोण आले मंगल सांगवीचे?
ते तिकडे गेलेत, गोशाळेकडे गेलेत.
हा? आलेत की?
गोशाळेमध्ये बी आहे.
अहो त्यांना बोलवा की.
तर हे जे गोमाता तुम्हाला दिसू लागले की नाही, हे ओमगाई आहे. परवा परवा हे छोटा लहान असताना वासरू छोटा लहान होते, हे घडलेली घटना बोलतो तुम्हाला. एकदम आई आणि गाई काही फरक नाही असा हा हे गोमाता आहे. तर छोटे छोटे लेकरं सुद्धा त्याच्यात दूध पितात, ते काही म्हणत नाही.
अशा गायी वासरू लहान असताना मी दुबारा बोलतो या ठिकाणी, पहिले प्रवचनमध्ये मी सांगितले तुम्हाला, काही लोकांना माहीत नाही राहत नाही, तुमच्या समोर गोमाता उभा आहे म्हणून तुम्हाला त्यांच्याबद्दल थोडासा तारीफ करतो. त्याला तारीफ बी ऐकते त्यांना, ते गाई तेवढं हुशार आहे. तर कमला दीदी, कमला माता सांगवी, मंगल सांगवीचे, त्यांना मी सांगितलं याला पालन पोषण कर, मला TAMLOOR पर्यंत घेऊन जाणं होत नाही, दान दिलेले आहे, तरी आप्पा माझ्यासोबत कसं येईल म्हटले. डोक्यावर आणि पाठीवर थोडा हात फिरव, त्याला नाव ठेव, नाव ठेवून पुढे चला, तुझा मागे येतो म्हणून म्हटलं. त्या प्रकारे या गायीला हात फिरविले आणि माताजी पुढी पुढी आणि मागे मागे त्यांच्या मंगल सांगवीपर्यंत ते रुका रुकलेले नाही, बाजूला गेलेले नाही, त्यांच्या घरापर्यंत गाई पोहोचलं. तदनंतर त्यांच्या ऊर भरून आली आणि त्या वासराला स्वतःचा दूध या गाईला त्यांना पाजविले. हे घडलेली घटना आहे, तुम्हाला बोलतो. तर जवळजवळ पंधरा सोळा वासरू दिले ते आतापर्यंत गाई, वर्षातून एक वर्षातून एक असं या प्रकारे. तदनंतर परवा आले होते माहिती कमला दीदी आले का इथं?
मंदिरामध्ये
आले होते. आले तेव्हा हे पब्लिक समोर गाई त्याला बघून धावून धावून त्याच्यापर्यंत गेले आणि नंतर सगळ्याच्या समोर कपडा काढून त्यांनी अंगावरच त्याला आत्ता सुद्धा त्याला दूध पाजविले एवढा लोकांसमोर. सांगायचं तात्पर्य अजून बी सुद्धा ते गाय त्या आईला विसरलेले नाही. परंतु अशा एक ओमा त्यांच्यासाठी तिथं कोठापर्यंत चला म्हटले मला. मी म्हणलं इथं पब्लिक आहे, सोडून येणं होत नाही म्हटलं तर त्याला इथंच घेऊन आलेले आहेत. तर काय करणार आहे, त्याला खाऊ घालणार आहे काय? कुठे आहेत? मग तिकडे जाऊ होता. वेळ भरपूर झालेली आहे. त्याला खाऊ घालण्यासाठी माताजी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याही तो सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाला. तर अजून कधीतरी तुमच्या विजिट इकडे या इकडे होत असेल तर जवळजवळ ऐंशी गाय आहेत आपल्या जवळ, कट्टाळून कट्टाळून आणून सोडलेले लोक आहेत, काय गावामध्ये सोडलेले गाई लोक आणून सोडलेले आहेत. तर या गायसाठी कोणाजवळ कडबा असेल तर कोणाजवळ कडबा असेल तर कडबा आणून ठेवायचा. तर येता वेळेस केळं वगैरे घेऊन यायचं, त्यासाठी केळं वगैरे आणून दिलेले त्यांनी खाऊ घालण्यासाठी. तर केव्हा तरी तुमचं विजिट झाल्यानंतर ते केळा खायला देऊन टाका त्या सर्व गाईला. तर सर्वांचा मनोकामना आशुतोष भगवान भोलेनाथ त्यांना तुम्हा कृपा करो. या ठिकाणी तुमचा सगळ्यांचा अभिष्ट चिंतन करून घाईघाई गर्दी न करता या ठिकाणी देशमुख साहेब आणि खांडेकर यांच्या वतीने या ठिकाणी प्रसादाचा व्यवस्था झालेली आहे. सगळ्यांनी प्रसाद ग्रहण करून घ्या आणि माझ्या अंगातील संपूर्ण दुष्टशक्ती दुष्टबाधा संपूर्ण टोटल दूर हो असा संकल्पना बाळगून प्रसाद ग्रहण करा. तुमच्या आधी व्याधी उपाधी सगळं टोटली दूर होणार आहे, ह्याच्यामध्ये बिलकुल संशय करायचा नाही. थोडं एवढा अपेक्षा व्यक्त करतो. आणि माताजी कुठे गेले? देशमुख माताजी या माही थोडं माळ घालतो तुम्हाला. वारा लय आहे बेटा.
ते काढा बाहेर काढा.